नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी धाबा स्टाईल मसालेदार अंडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे उकडून घेतलेली अंडी घेतलेली आहेत. आता काय करायचं, ही उकडलेली अंडी जी असतात त्यांना थोडी थोडीशी चाकूने खाच मारून घ्यायची आहे. आता अशी खाच का मारून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये मसाला आतपर्यंत गेला जातो आणि मसालेदार अंडी अशी छान होतात. आता काय करायचं, आपण मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं घालणार आहे लसूण पाकळ्या. आता इथं 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीळ एक चमचा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि खोबरं थोडंसं घेतलेलं आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले एकत्र करून आता हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून ही जी आपण उकडलेली जी अंडी होती ती अंडी त्यामध्ये एक एक सोडायची आणि मस्त असं शालू फ्राय करून घ्यायचं. आता ही थोडी थोडी अंडी भाजत आली की त्यामध्ये टाकायचं आहे आपण हळद. आता हळद थोडीशी टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. आता लाल तिखट थोडंसं टाकून त्यामध्ये चवीपुरतं आपण नमक टाकायचं आहे आणि मस्त असं त्याला भाजून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं असं भाजून घ्यायचं आणि ही हंडी ठेवून द्यायची. आता नंतर काय करायचं, पुन्हा एकदा गॅसवरती पॅन ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम करायचं आणि त्यामध्ये टाकायचं लवंग, मिरे. आता हे चार चार घेतलेले आहेत आणि त्यानंतर वेलदोडेची एक टाकलेला आहे आणि तेजपत्ता टाकलेला आहे आणि अगदी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक अजून कांदा चिरू शकता. अगदी बारीक असा कांदा आपण यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त असा हा थोडासा भाजूपर्यंत आपण याला वाट बघायची. आणि नंतर काय करायचं, हा थोडासा भाजत आला की आपण जो बनवलेला जो मसाला होता, सर्व साहित्य घालून आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. बघा या पद्धतीनं असा हा मसाला ॲड करून घ्यायचा आणि मस्त असा हा मसाला आपण आता भाजून घ्यायचा आहे. आता ह्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला पूर्ण गुलाबी रंगापर्यंत होईपर्यंत हा मसाला आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. आता मसाला परतून झाल्यानंतर थोडासा मसाला आता हा भाजलेला आहे आणि त्यामध्ये टाकायचा आहे आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर त्यानंतर लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे. आता हे दोन्ही प्रमाण, कारण आपण अंडी भाजताना देखील टाकलं होतं त्यामुळं हे प्रमाण देखील थोडं थोडं टाकायचं आहे. अगदी चवीपुरतं हे मिश्रण टाकायचं आहे. आता काय करायचं, जे आपण शालू फ्राय करून घेतलेली अंडी होती ती टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त असं ह्याला पुन्हा एकदा हलवायचं आणि ह्याच्यावरती एक झाकण ठेवून ह्याला छान असं एक वाफ येऊन द्यायची. म्हणजे काय होईल, मसाले आतपर्यंत म्हणजे अंड्याच्या आतपर्यंत मसाले जातील असं ह्याला छान असं आपण वाफ घ्यायची. बघा आता इथं आपण वाफ घेतलेली आहे आणि मस्त असं तर्रीदार म्हणतो आपण धाबा स्टाईल अशी आपली ही अंडी तयार झालेली आहेत. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं डिशमध्ये काढून घ्यायचं आणि सर्व करायचं. बघा किती मस्त असं भन्नाट असा त्याला कलर पण आलेला आहे आणि टेस्ट देखील अगदी भन्नाट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की मस्त असं तर्रीदार ढाबा स्टाईल इथं आपली ही मसाले अंडी तयार आहे. चला तर आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि कोल्हापुरी तडका या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर ही अंड्यांचा आस्वाद घ्या आणि वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, अगदी मसालेदार अंडी, ती मला नक्की कमेंट करून सांगा.